बीड तालुक्यातील गुंदावडगाव येथे शेतकऱ्यांना बियाणे न मिळाल्याने कृषी दुकानाच्या समोरच आम आदमी पार्टीच्या वतीने ठिय्या करण्यात आला. सदर ठिय्या आज बुधवार दिनांक पाच जून रोजी दुपारी एक वाजता करण्यात आला. बीड जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांसाठी मोठ्या प्रमाणात बियाणे उपलब्ध असल्याची माहिती जिल्हा प्रशासनाच्या वतीने, कृषी विभागाच्या वतीने देण्यात आली होती. मात्र श- बीड तालुक्यातील गोंदावडगाव या ठिकाणी मोजक्या शेतकऱ्यांना वेठीस धरण्याचे काम केले जात आहे. तसेच त्या ठिकाणी बियाणांचा तुटवडा देखील दाखवला जात आहे. त्यामुळे तात्काळ शेतकऱ्यांना बियाणे देण्यात यावे अशी मागणी आम आदमी पार्टीचे वतीने दादासाहेब सोनवणे यांच्या नेतृत्वात सदरील कृषी दुकानासमोरच ठिय्या आंदोलन करण्यात आले.
जय हिंद मित्रांनो, मी दादासाहेब सोनवणे, आम आदमी पार्टी कार्यकर्ता. इथं जे जमलेले आहेत मित्रांनो, हे सगळे शेतकरी आहेत. तर हे शेतकरी इथं आम्ही ह्या गणेश आग्रोकडे कबड्डी आणि युएस ही बॅग घेण्यासाठी आलेलो आहोत आणि गंडे साहेबाला सुद्धा फोन केलेला आहे, पण गंडे साहेबाला सुद्धा ह्या गणेश अग्रवाले सांगतात की आमच्याकडे कोणत्याही प्रकारचा माल नाही. तर आम्ही आम आदमी पार्टीच्या वतीने सर्व शेतकऱ्याला घेऊन ह्या दुकानाच्या समोर आणि मराठवाडा दुकानाच्या समोर संध्याकाळी बारा वाजले, पोलीस स्टेशन जरी आलं तरी इथून हलणार नाही. आम्हाला कोणत्याही आणि कशाही परिस्थितीत बॅग पाहिजे आहे.
या ठिकाणी जे काही मनमानी चालू आहे दोन वाहनासाठी, याच्यावर त्वरित कृषी खात्याने आणि कृषी अधिकाऱ्यांनी लक्ष घालावा. ज्या ठिकाणी काही स्टॉक आहे तो स्टॉक लिगली शेतकऱ्यांना देण्यात यावा. आम्हालाही दुकानदाराला छळण्याचा आमचा हेतू नाही, पण ज्या दुकानदाराने अलॉटमेंट जी अठरा टक्के वीस टक्के आली त्याची लिंकिंग घालावा, कबड्डी द्यावा, त्याच्याबरोबर जे काही वाहन असेल ते द्यावा, अशी आमची देखील या सर्व बीड तालुक्यातील कृषी दुकानदाराला आणि आम आदमी पार्टीतर्फे विनंती आहे.